नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती ही भरती प्रक्रिया एक महिन्याच्या आत पूर्ण करण्याचे शासनाचे आदेश आहेत आणि यानुसार नेमकी भरती प्रक्रिया कशी होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. कारण कारण अनेक कॅन्डिडेट कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून टाकतात की आमच्या जिल्ह्यासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे का आणि ती नेमकी कशी होणार आहे, तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा आपल्याला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकी भरती प्रक्रिया कशी होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती तात्काळ आपणापर्यंत मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, अमरावती पेसा क्षेत्र असलेल्या मेळघाटातील जिल्हा परिषद शाळावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची भरती केली जाणार आहे. अशा चारशे जागावर महिनाभरात शिक्षण विभागाच्या वतीने ही भरती टीचर डिपार्टमेंट प्रक्रिया राबवली जाणार असून यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य देण्यात आले आहे. सोबतच यापूर्वी निवड झालेल्या दोनशे सत्तेचाळीस उमेदवारांना देखील या भरतीमध्ये संधी दिली जाणार आहे. प्रहार शिक्षक संघटनेच्या पाठपुराव्याने अखेर मेळघाटातील शिक्षक रिक्त पदांचा मार्ग अखेर सुकर झाला आहे. तर मित्रांनो बघा, ही जी बातमी आहे मेळघाट परिसरातील आहे, म्हणजे अमरावती जिल्ह्यातील आहे. तर अशाच प्रकारे आपल्याही जिल्ह्यात अनेक जागा खाली आहे, अनेक जागा रिक्त आहे आणि त्या जागेवर लवकरात लवकर शिक्षक भरण्यासाठी गव्हर्नमेंटने प्रत्येक जिल्हा परिषदेला आदेश दिलेले आहे की एक महिनाभरामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करा. त्याचप्रकारे या ठिकाणी जे जिल्हा परिषद शाळा अंतर्गत अमरावती येथील पेसा क्षेत्रातील ज्या काही भरती आहे तर त्यासाठी असणाऱ्या ज्या काही आवश्यक जागा आहे तर त्या जागेसाठी कंत्राटी शिक्षक पदाची भरती केली जाणार आहे. आणि त्यासाठी सुरुवातीला सांगितलेलं आहे की जे काही रिटायर शिक्षक आहे त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर जे डी एड बी एड उमेदवार आहे तर त्यांना सुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, अगदी महत्त्वाचे अपडेट. तर बघा या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य, इतर पात्र उमेदवारांची जाहिरातीने निवड. तर आता सेवानिवृत्त जे शिक्षक आहे, रिटायर शिक्षक आहे तर त्यांना प्राधान्य दिले जाईल आणि इतर उमेदवाराची निवड कशी होणार आहे तर ती त्यासाठी जाहिरात दिली जाणार आहे. तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, राज्यात पेसा क्षेत्रातील मेळघाटमधील शाळांमधील नियमित शिक्षकांची मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असल्याने आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे शिक्षक भरती होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची नियुक्ती देण्याबाबतची मागणी प्रहार शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांनी शासन स्तरावर लावून धरली होती. याची दखल घेत शिक्षण मंत्रालयाने तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ही प्रक्रिया महिनाभरातच पूर्ण करण्याचे आदेश देखील दिल्याने आता मेळघाटातील जिल्हा परिषद शाळांमधील कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती शिक्षण विभाग एज्युकेशन डिपार्टमेंटकडून पूर्णपणे केली जाणार आहे आणि त्यासाठी हा विभाग सज्ज झालेला आहे. तर बघा मित्रांनो, मेळघाटमधील ज्या काही प्रत्येक शाळेमधील रिक्त जागा आहे तर त्यांची भरतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती पूर्ण करण्यासंदर्भात प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने आंदोलने करण्यात आलेली होती आणि त्याचा पाठपुरावा शासन स्तरावर करण्यात आलेला होता आणि याची दखल शासनाने घेऊन शिक्षण मंत्रालयाने तात्काळ सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जिल्हा परिषदांना आदेश दिलेले आहे की एक महिन्याच्या आत ही भरती प्रक्रिया पूर्ण करा. आणि यासाठी काय होणार आहे तर मेळघाटातील जिल्हा परिषद शाळावर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती करण्यासाठी जे काही एज्युकेशन डिपार्टमेंट आहे तर ते आता सज्ज झालेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, भरती प्रक्रियेतील दोनशे सत्तेचाळीस उमेदवारांनाही संधी, महिनाभरात प्रक्रिया पूर्ण होणार. तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे की जिल्ह्यात धारणीमध्ये एकशे सत्तर तर चिखलदरा तालुक्यात एकशे तीस शिक्षकांची पदे रिक्त आहेत. कंत्राटी पद्धतीने भरतीमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य देण्यात आले आहे, परंतु जेथे सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार जिल्ह्यात पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र दोनशे सत्तेचाळीस उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती द्यावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तदनंतर पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार जाहिरातीद्वारे अर्ज मागून तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती दिली जाणार आहे. याकरता कंत्राटी शिक्षकांना वीस हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया एक महिन्याच्या आतच करण्याचे आदेश शासनाने गुरुवारपासून आदेश शासनाने दिलेले असल्यामुळे गुरुवारपासून शिक्षक विभागात या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी धारणी येथील एकशे सत्तर व चिखलदरा तालुक्यातील एकशे तीस शिक्षकांची पदे रिक्त आहे आणि या रिक्त पदासाठी कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची भरती होणार आहे. आणि हे जे शिक्षक असणार आहे ते, ते सेवानिवृत्त असणार आहे. त्याचबरोबर जे काही डी एड बी एड पात्रताधारक शिक्षक आहे तर त्यांची या पदावर नियुक्ती केली जाणार आहे. आणि बघा या ठिकाणी जे काही अगोदर म्हटलेलं आहे की जे शिक्षक म्हणजे जे candidate T E T C T E T परीक्षा पास झालेले आहे, क्वालिफाय झालेले आहे, तर त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्या ज्या काही केसेस आहेत तर त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. जोपर्यंत त्या पेंडिंग केसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत मात्र डी एड बी एड धारकांना या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. आणि यासाठी बघा वीस हजार रुपये मानधन दिले जाणार आहे आणि ही प्रक्रिया एक महिन्याच्या आत पूर्ण करण्याचे शासनाने आदेश दिलेले आहे. आणि मेळघाटमध्ये तर गुरुवारपासून शिक्षक शिक्षण विभागामध्ये ही प्रक्रिया परिपूर्ण व्हावी यासाठी सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्हा परिषदेमध्ये शासनाचे आदेश आलेले आहे आणि तिथे सुद्धा या पुढील काळामध्ये लगेच डी एड बी एड धारकांची भरती करण्यासंदर्भातील जाहिराती येणे सुरू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण प्रहार शिक्षक संघटनेच्या पाठपुराव्याला मोठे यश. तर यासाठी मित्रांनो प्रहार संघटनेने जे काही आंदोलन केलेली होती आणि शासन दरबारी जे काही फॉलोअप घेतलेला होता त्यानुसार ही भरती प्रक्रिया सुरू होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा या ठिकाणी मेळघाटात शिक्षकांची मोठ्या संख्येने पदे रिक्त असल्याने आदिवासींच्या मुलांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे संघटनेच्या वतीने शिक्षक भरती होईपर्यंत मेळघाटातील अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे स्थानिक उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याची मागणी शासनाकडे केली होती. अखेर या मागणीला यश आलेले असून मेळघाटातील शिक्षक पदाचा अनुशेष तात्पुरता भरला जाणार आहे. महेश ठाकरे, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना. तर बघा मित्रांनो, प्रहार शिक्षक संघटनेने जे काही आंदोलने छेडली होती आणि शासन दरबारी जो पाठपुरावा केलेला होता त्यानुसार मेळघाटमधील जे काही रिक्त शिक्षकांच्या रिक्त जागा होता तर त्यासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जे डी एड बी एड पदवीधारक उमेदवार आहे तर त्यांची या पदावर लगेच नियुक्ती केली जाणार आहे. आणि ही जी मागणी प्रहार संघटनेकडून करण्यात आलेली होती आणि त्याला यश आलेलं आहे आणि आता लगेच मेळघाटमधील ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्हा परिषदामधील भरती प्रक्रिया सुद्धा लगेच सुरू होणार आहे आणि शासनाचे सगळ्या जिल्हा परिषदांना अशा प्रकारचे आदेश आलेले आहे. त्यामुळे आता जे काही स्थानिक वृत्तपत्र आहे, आपल्या जिल्ह्यातील स्थानिक वृत्तपत्र आहे, तर त्या वृत्तपत्रामध्ये जाहिराती येणार आहे त्यावर थोडं लक्ष ठेवा आणि जसं जिल्हा प्रत्येक जिल्हा परिषदेची जी काही ॲड येणार आहे तर ती आपल्या चॅनलवर आपण लगेच टाकणार आहे. म्हणजे कोणत्याही डी एड बी एड धारकाचं नुकसान होणार नाही आणि त्यांना लगेच या ठिकाणी जॉब मिळू शकणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपणापर्यंत तात्काळ पोहोचवल्या जाईल. त्यासाठी अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर या संदर्भात जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.